नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र टाळगाव चिखली, पिंपरी चिंचवड, जिल्हा पुणे मधील टाळ मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आपण आळंदी देहू मार्गे मोशी चौकात या, तेथून पुन्हा नाशिक रोड ओलांडून पश्चिमेला सहा किलोमीटर अंतरावर उजवीकडे एक सुंदर कमान दिसेल. या कमानीवर दोन्ही बाजूला संत ज्ञानेश्वर महाराज व छत्रपती शिवाजी महाराज, तर मध्यभागी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची गरुड व पुष्पक विमानात बसलेली मूर्ती दिसेल. याच कमानीवर श्री क्षेत्र टाळगाव चिखली प्रवेशद्वार अशी लाल पाटी दिसते. या कमानीतून आपण आतमध्ये जा. या कमानीतून आत गेल्यावर कमानीला लागूनच एका झाडाखाली एक श्री गणेश मंदिर आपणास दिसेल. चला आपण आतमध्ये जाऊन श्री गणेशाचे दर्शन घेऊया. थोडा वेळ मंदिरात बसून नंतर आपण पूर्वेच्या दिशेने टाळ मंदिराकडे जाऊया. दोनशे मीटर अंतर पार करून गेल्यास आपणास डाव्या बाजूला हे एक श्री हनुमान मंदिर दिसेल. चला आपण या श्री हनुमानाचे दर्शन घेऊया. आता आपणास या श्री हनुमान मंदिराच्या पाठीमागे श्री महावीर स्वामी जैन मंदिर दिसेल. या मंदिरात आत जाऊन श्री महावीर स्वामी जैन यांचे दर्शन घेऊया. श्री हनुमान मंदिरासमोरच एक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर श्री क्षेत्र टाळगाव चिखली दिसेल. या मंदिरात जाऊन आपण श्री विठ्ठल रखुमाई यांचे दर्शन घेऊया.
हा आपणास डाव्या बाजूला राजकुमारी सौ अरुणाराजे अमरसिंह जाधवराव संग्रहालय यांचा राजवाडा चिखली येथे आहे आणि संग्रहालयही दिसत आहे. सध्या या राजवाड्यात आपणास प्रवेश नाही. आपण हा राजवाडा बाहेरूनच पाहू शकता. आपणास बाजूलाच टाळ मंदिर असा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने लावलेला बोर्ड दिसेल. याला लागूनच हे श्री विठ्ठल रुक्मिणी टाळ मंदिर, श्री क्षेत्र टाळगाव चिखली हे मंदिर आहे, ते आपण पाहू शकता. टाळ मंदिरासमोरच एक श्री जाखमाता मंदिर आहे. या मंदिरात जाऊन आपण श्री जाखमाता देवीचे दर्शन घेऊया. तसेच याच मंदिरामध्ये असलेल्या श्री गणेशाचेही आपण दर्शन घेऊया. चला आता आपण या विठ्ठल रुक्मिणी टाळ मंदिरात मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करूया. चला तर आपण टाळ मंदिराबाहेरील असलेल्या या तुळशी वृंदावनातील तुळशीचे आत जाण्यापूर्वी दर्शन घेऊया. टाळ मंदिरात प्रवेश केल्यावर आपणास समोर एक भव्य पेंटिंग केलेले चित्र दिसेल. या चित्रात संत तुकाराम महाराज कीर्तन करताना व समोरच कीर्तन ऐकताना छत्रपती शिवाजी महाराज व टाळकरी दिसत आहेत. आत आपणास संत तुकाराम महाराज, त्याच्या पाठीमागे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि तुकाराम महाराजांच्या समोर तुकाराम महाराजांचे मल्हारपंत महाराज कुलकर्णी हे टाळकरी चिखलीचे होते. त्यांना तुकाराम महाराजांनी तुकाराम बीजेनंतर पंचमीच्या दिवशी हे दगडी टाळ भेट दिले होते. ते आपणास पेटीत दिसत असून बाजूलाच श्री संत तुकाराम महाराज यांचे टाळकरी हबप श्री मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर महाराज यांची समाधी दिसत आहे व मधोमध त्यांचे तैलचित्र दिसत असून त्याच्या बाजूलाच दगडी टाळ दिसत आहेत. श्री संत तुकाराम महाराज यांनी त्यांचे टाळकरी हबप श्री मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर यांना तुकाराम बीज फाल्गुनी द्वितीयेनंतर पंचमी दिवशी प्रसाद म्हणून या पेटीतील दगडी टाळ दिले होते. या दगडी टाळावरूनच या गावास श्री क्षेत्र टाळगाव चिखली असे नाव पडले आहे. टाळ मंदिर टाळगाव चिखली या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर समोर आपणास संत तुकाराम महाराज तसेच त्याच्या पाठीमागे विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती दिसत असून तुकाराम महाराजांच्या समोर एक लाकडी सागाची पेटी दिसत असून त्या पेटीमध्ये दोन टाळ व शंख दिसत आहेत. हेच टाळ संत तुकाराम महाराज यांनी त्यांचे टाळकरी मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर यांना प्रसाद म्हणून दिले होते. तेच टाळ आपणाला संत तुकाराम यांच्या मूर्तीच्या समोरील पेटीमध्ये दिसत आहेत. संपूर्ण मंदिर हे सुवर्ण म्हणजे सोन्यानी मढवलेले असून मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, संत तुकाराम मूर्ती ही खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत आहे. चला तर आपण या संत तुकाराम महाराजांचे आणि विठ्ठल रुक्मिणी देवीचे दर्शन घेऊया. तसेच पेटीमधील प्रसादरूपी दगडी टाळास याचे दर्शन घेऊया. या टाळ मंदिराच्या चौकटीवर गणपती व रिद्धी सिद्धी यांच्या मूर्त्या दिसत आहेत. त्यांचे दर्शन घेऊनच आपण मंदिर मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाऊ शकता. टाळ मंदिराच्या बाहेरील भिंतीवर संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांचे सुंदर असे तैलचित्र काढलेले दिसत आहे. टाळ मंदिरातील महाराज विष्णुदास झेंडे महाराज यांनी मला माहिती दिली की श्री संत तुकाराम महाराजांची बहीण भागीरथी यांना संत तुकाराम महाराज यांनी वैकुंठ गमनानंतर भागीरथीस प्रत्यक्षात दर्शन दिले होते. त्याचीच महती बाजूच्या चित्रातील या अभंगात लिहिलेली दिसत आहे, ती आपण नीट वाचा. त्यामध्ये असे लिहिले आहे की धन्य भागीरथी माता, लाडकी लेक तुकाराम संता, तुझ तारिले भगवंता, जरी इंद्रायणीसी बुडिला. बाबा गेले कोणे गावा, भागीरथी करी धावा, ऐकुनी भागीरथीचा धावा, तुका आले येलवाडी गावा. फाल्गुन वद्य पंचमीशी तुका असे भेटयासी, येलेश्वरा ते पूजिले, दूध नंदीचे काढिले, जेवुनी दूध शेवयासी, तुका गेले वैकुंठासी. तुकाराम महाराज यांनी वैकुंठ गमनानंतर पंचमी फाल्गुन या दिवशी त्यांचे भक्त श्री संत तुकाराम महाराज यांनी टाळकरी हबप श्री मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर यांना प्रसादरूपी दगडी टाळ हे तुकाराम महाराज यांनी दिले होते. तर त्यांची मुलगी भागीरथी यांना याच पंचमीच्या दिवशी प्रत्यक्ष तुकाराम महाराज यांनी वैकुंठ गमनानंतर दर्शन दिले होते, असे या मंदिरातील पुजारी झेंडे महाराज यांनी मला माहिती दिली. या टाळ मंदिरात डावीकडल्या कोपऱ्यामध्ये एक मंदिर गणपतीचे दिसत असून त्या मंदिरासमोर एक समाधी आहे. हीच समाधी श्री संत तुकाराम महाराज यांचे टाळकरी हबप श्री मल्हारपंत कुलकर्णी यांची आहे. त्याच्या बाजूलाच त्यांचे तैलचित्रही लटकवलेले असून त्याच्या बाजूलाच चित्रामध्ये दगडी टाळ दिसत आहेत. तसेच पेटीमध्येही हेच दगडी टाळ दिसत असून हीच पेटी या मंदिराच्या गाभाऱ्यात आहे आणि ती दर्शनासाठी ठेवलेली आहे. या टाळ मंदिरात या फाल्गुन पंचमी दिवशी श्री संत तुकाराम महाराज यांनी प्रसादरूपी दिलेल्या दगडी टाळ याची महती सर्वांना कळावी म्हणून या दिवशी सकाळी काकड आरती व पूजन झाल्यावर पालखीत या दगडी टाळ पेटीसह ठेवून टाळगाव चिखली गावातून मिरवणूक काढली जाते. दिवसभर कीर्तन व भजनाचा कार्यक्रम असतो, अशी माहिती मला मंदिरातील पुजारी श्री झेंडे महाराज यांनी दिली.
हे आहे टाळ मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, तसेच ही संत तुकाराम महाराजांची मूर्ती, बाजूला पेटीमध्ये असणारी दगडी टाळ, बाजूला ही सुवर्णमय अशी नक्षीकाम केलेली भिंत, समोर तुकाराम महाराज यांची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती, तसेच तुकाराम महाराज यांची मूर्ती, तसेच टाळ मंदिर टाळगाव चिखली पिंपरी चिंचवड पुणे येथील दगडी टाळ. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.